नमस्कार.
नमस्कार.
जानेवारी महिना म्हणलं की पुण्यामध्ये विविध कार्यक्रमांची रेलचेल असते. कुठे वसंतोत्सव चालू असतो, नुकताच सवाई गंधर्व उत्सव झालेला आहे, खादाडीचे प्रोग्राम चालू असतात आणि त्यामुळे एक प्रकारची या शहराला वेगळ्या थंडीमध्ये वेगळी जाग आलेली असते. तुम्ही म्हणाल क्रिकेट सोडून मी बडबड काय करतोय. माझ्यासोबत माझे खास मित्र आहेत, डेक्कन जिमखान्याचे माझे टेनिसचे सहकारी आहेत, प्रतितेज डॉक्टर आहेत रघुनाथ गोडबोले. परंतु जी माणसं असं म्हणतात ना मी खूप बिझी आहे, मला माझे छंद जोपासायला वेळ मिळत नाही, त्यांना छेद देणारा हा माझा मित्र आहे आणि यांचा छंद काय आहे हे आपण समजून घेऊयात. तुमचा छंद काय डॉक्टर?
ट्रेकिंग आणि माउंटेनिअरिंग हा माझा जवळजवळ गेले पन्नास वर्षाचा छंद आहे असं म्हणायला हरकत नाही.
आ बापरे.
<laughs> वयाच्या सोळाव्या वर्षापासून आता सदुसष्टाव्या वर्षापर्यंत.
हा. आणि आता हे ट्रेकिंग म्हणलं तर बाबा गड किल्ले का अजून जरा मोठं?
गड किल्ले महाराष्ट्रातले आलेच, पण हिमालयातलेही बरेच ट्रेक असे आहेत की जिथे रुळलेल्या वाटा आहेत तिथे लोक जातात पंधरा सोळा हजार फूट, पण त्यालाही ट्रेकिंगच म्हटलं जातं.
हा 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 म्हणजे थोडक्यात तुमचं पर्वतांशी एक वेगळं नातं आहे.
हो, नातं म्हणण्यापेक्षा वेड आहे असं म्हणायला हरकत नाही.
<laughs> काय काय म्हणजे जरा मला दोन फक्त मोठे एक्सपिडिशन सांगा.
मोठे एक्सपिडिशन म्हणजे मी पुण्यातले गिरीप्रेमी, मुंबईतले सात माउंटेनियर्स अशा ज्या संस्था आहेत त्यांच्या मोठ्या एक्सपिडिशनबरोबर सपोर्ट डॉक्टर किंवा मेडिकल टीम म्हणून बऱ्याच वेळा गेलेलो आहे.
हा हा हा
त्याच्यामध्ये एव्हरेस्ट, धौलागिरी अशी मोठी शिखरांचं पण मोहिमा झाल्यात.
हा हा
स्वतंत्रपणे मी एकट्याने नेपाळमधले धामपूस नावाचं पीक आहे, साधारण वीस हजार फूट उंचीचं, त्याच्यावर सोलो एक्सपिडिशन चार वर्षापूर्वी यशस्वी केली आहे.
हा हा ओ ओ
म्हणजे मी स्वतः वर वीस हजार फुटापर्यंत जाऊन आलो आहे.
क्या बात है, क्या बात है. त्यामुळे ज्या वेळेला आम्ही क्रिकेटच्या गप्पा करतो, टेनिसच्या गप्पा करतो, तेव्हा मधनच हे असे काही फोटो दाखवतात हिमालयातले की बघून अक्षरशः थक्क व्हायला होतं. नुसतंच हे मेडिकल डॉक्टर किंवा स्वतः छंद जोपासत नाहीये, तुम्ही घेऊन पण जाता ट्रेक.
हो हो, एक प्रसिद्ध संस्था आहे हिमालयन क्लब म्हणून, मुंबईला हेड ऑफिस आहे, पण त्याच्यात अनेक सेक्शन्स आहेत भारतभर आणि भारताबाहेर.
हा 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 हा
त्यातल्या पुण्याच्या सेक्शनचं काम मी जवळ पंधरा वर्ष चालवतो सेक्रेटरी म्हणून.
हा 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 हा
आणि माझ्याबरोबर माझ्या वयाचे आणि नेक्स्ट जनरेशनचे यंगर लोक यांना सह्याद्रीत आणि हिमालयात ट्रेकला घेऊन जातो, त्यांना या या छंदाकडे आकृष्ट करायला प्रयत्न करतो असं म्हणायला हरकत नाही.
Super super. ज्या ज्या वेळेला हिमालयाच्या एक्सपिडिशनचे फोटो बघतो, काय म्हणजे ते टेरेन, त्या सगळ्या गोष्टी बघून थक्क व्हायला होतं. आणि ज्या ज्या वेळेला डॉक्टर असे फोटो दाखवतात मी म्हणतो की वा क्या बात आहे. परंतु या वेळेला तुम्ही आणि तुमच्या सगळ्या गँगनी मिळून एक वेगळा घाट घातलाय नाही का?
हो हो, काय आहे, जसं पर्वतातले कार्यक्रम महत्त्वाचे आहेत तसंच इंडोर किंवा हॉल प्रोग्राम महत्त्वाचे असतात, कारण सिटी मधल्या लोकांना ते पाहून मग स्फुरण चढतं.
हा हा हा
तर दरवर्षी आम्ही काही असे प्रोग्राम करत असतो. त्यातला एक महत्त्वाचा म्हणजे Banff International Mountain Film Festival असा आहे.
हा हा
तर बाम्फ हे कॅनडामधलं एक सुंदर ठिकाण आहे पर्वतातलं, आणि तिथे दरवर्षी एकदा इंटरनॅशनल माउंटन फिल्म फेस्टिवल भरवला जातो आठवड्याचा, आणि त्यामध्ये ट्रू ॲडव्हेंचर फिल्म्स असतात, म्हणजे ॲडव्हेंचर इन एअर, वॉटर आणि सॉईल किंवा माउंटन सर्व प्रकार असतात.
हां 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 हां. बापरे बापरे.
आणि त्याच्यातल्या सिलेक्टेड दहा बारा फिल्म्स ज्या एक मिनटापासून वीस मिनटापर्यंत किती ड्युरेशनच्या असतात, त्या सिलेक्टेड फिल्म ते वर्ल्ड टूरवर म्हणजे देशोदेशी आणि गावोगावी पाहायला पाठवतात.
हां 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 हां.
तर त्यांचं भारतातलं जे स्क्रीनिंगचे राईट्स आहेत ते हिमालयन क्लब या संस्थेकडे आहेत आणि पुण्यातले आहेत त्याचं ऑर्गनायझेशन मी करत असतो. तर सात आठ वर्ष चालू आहे ते, पण फक्त कोविडमुळे गेले दोन वर्ष खंड पडला. तर आता पुन्हा आम्ही ते उद्या करतोय प पंधरा तारखेला रविवारी बालगंधर्व रंगमंदिरामध्ये.
बर बर.
तर त्या फिल्म्सचं स्क्रीनिंग होणार आहे आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त पुणेकरांनी भाग घ्यावा अशी इच्छा आहे.
मी सुद्धा त्याचा कुठंतरी उल्लेख बघितला होता. नॉर्मली तुमचे सगळे कार्यक्रम हे काय म्हणतात ना, निमंत्रितांसाठी असं नाही, सगळ्यांसाठी खुले असतात.
हो
याला तुम्ही तिकीट ठेवलंय, त्याला काही स्पेसिफिक कारण आहे?
हो हो ती ह्या ह्या फक्त एकमेव कार्यक्रमाला तिकीट असतं. त्याचं कारण असं आहे की हे जे बाम सेंटर आहे ते कॅनेडियन डॉलर एक हजार एवढी रॉयल्टी फी प्रत्येक स्क्रीनिंग मागे घेतो आणि त्यांचा तो असा एस्टॅब्लिश ब्रँड आहे बाम्फ असा, त्यामुळे त्यांना तेवढी ती ब्रँड व्हॅल्यू आहे आणि तेवढ्या सुंदर त्या फिल्म्स असतात.
हां हां. ओ ओ ओ हो. हां
तर त्यामुळे ते पैसे भरून आम्ही हे घेत असल्यामुळे, शिवाय बालगंधर्वाचं बुकिंग आहे, तर काही ठराविक खर्च असल्यामुळे आम्ही याला अडीचशे रुपये असं तिकीट ठेवलेलं आहे.
हां हां.
म्हणजे
डॉक्टर, एक छोटीशी शंका आहे, राग मानू नका. बालगंधर्वला नाटकं होतात, इथं तुम्ही सिनेमाचं हे कसं काय करताय, म्हणजे त्याची भव्यता कशी येणार?
<laughs> नाही, तिथे आम्ही त्या स्टेजवर पंचवीस बाय दहा फुटाचा भव्य पडदा उभारतो आणि अतिशय हाय क्वालिटी प्रोजेक्टर पण नेतो, त्यामुळे सिनेमा थिएटरसारखा फील येतो.
ओ हो हो.
आम्हाला सिनेमा थिएटर घेणे इतके पैसे नसतात, पण ह्याच्यामध्ये ते अरेंज होऊ शकतं.
हा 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 हा
तसं कोविडच्या आधी ओळीने तीन वर्ष आम्ही केलेलं आहे, त्यामुळे आलेल्या लोकांना तो एक सिनेमा थिएटरसारखाच फील येतो, भव्य पडद्यावर पाहायला मिळतो.
हा हा. तिकीट किती ठेवलं याला?
तिकीट अडीचशे रुपये ठेवलेलं आहे, परंतु खास मला आता या मुलाखतीद्वारे लोकांना असं सांगायचं आहे की शाळेच्या विद्यार्थी आणि कॉलेजचे विद्यार्थी यांना हे ॲडव्हेंचर Sports चं एक्सपोजर मिळावं म्हणून आम्ही असं आता मी आता आजच डिक्लेअर करू इच्छितो की कॉलेजचा कुठल्याही कॉलेजचा जर आयडेंटिटी कार्ड दाखवलं तर अडीचशेच्या ऐवजी दीडशे रुपयामध्ये आणि शाळेचं जर I card असेल तर शंभर रुपयामध्ये असे आम्ही तिथे व्हेन्यूला आम्ही व्यवस्था केली आहे.
हा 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 हा. वा वा वा.
त्याचा जरूर सगळ्या विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा अशी इच्छा आहे.
या वेळच्या या फेस्टिवल मधलं वैशिष्ट्य काय असणार आहे?
दरवर्षी आणि यावर्षी ह्याच्यामध्ये अशा सुंदर फिल्म्स असतात की ज्या लोकांनी त्या केल्या आहे त्यांनीच त्याचं चित्रीकरण केलेलं असतं, म्हणजे डोक्यावरचे कॅमेरे किंवा आता असं करून केलेलं असतं.
हो हो हो. हा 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 हा
शिवाय एखाद्या फिल्ममध्ये एक जरी ट्रिक सीन आढळला तर ती फिल्म बाद होते. म्हणजे ह्या सगळ्या ट्रू फिल्म्स आहेत.
ओ ओ
त्यामुळे त्यातली ॲडव्हेंचर जी आहेत की हवेतली, पाण्यामधली आणि जमिनीवरची म्हणजे माउंटन्समधली, याचं म्हणजे माउंटन बायकिंग आहे, माउंटन क्लाइम्बिंग आहे, स्कीइंग आहे, बंजी जम्पिंग आहे, असे सर्व ॲडव्हेंचर Sports आउटडोअर याच्यामध्ये कव्हर होतात.
हा हा
आणि काही फिल्म तर अक्षरशः दीड मिनिटाचे असतात, काही वीस वीस मिनिटाचे असतात आणि त्या प्राईज मिळालेल्या सगळ्या फिल्म्स आहेत.
क्या बात आहे.
त्यामुळे लोकांना अतिशय थरारक अनुभव मिळेल आणि आलेला कुठलाही व्यक्ती ही कधीच निराश होऊन परत जात नाही असा आत्तापर्यंतचा अनुभव आहे.
सुंदर सुंदर. त्यामुळे मी मुद्दाम डॉक्टरांना एवढ्या करता गप्पा मारायला बोलवलं की ह्यांचे काही कार्यक्रम हे मी अटेंड केलेले आहेत की ते एक्सपिडिशनची सुंदर माहिती दाखवतात, स्लाइड शो करतात. ह्या वेळेला पहिल्यांदाच, पहिल्यांदा म्हणणं चुकीचं आहे कारण दरवर्षी हा फेस्टिवल ते भरवतात, परंतु या ज्या फिल्म आहेत त्या भव्य स्वरूपात, याला फार महत्त्व आहे मित्रांनो. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. अविटार सिनेमा आत्ता अगदी धुव्वा करतोय, तो मोबाईलवर बघण्यात मजा येईल का? अजिबात नाही. तसं जेव्हा तुम्ही हिमालय किंवा जगभरातले असे माउंटन्स किंवा पाण्यातले ॲडव्हेंचर स्पोर्ट म्हणतात, हवेतले ॲडव्हेंचर स्पोर्ट, त्याची जी भव्यता आहे ती भव्यता तुम्हाला मोबाईल, लॅपटॉप याच्यामध्ये आणि टी व्ही याच्यामध्ये मजा येणारच नाही. ती भव्यता तुम्हाला अनुभवायची असली तर तुम्हाला पंधरा जानेवारी रोजी बालगंधर्वला संध्या जायला लागेल.
संध्याकाळी पाच ते आठ आहे.
आणि याच्याकरता फार सुंदर यांनी माहिती दिली आहे की आपल्यासारख्या लोकांसाठी अडीचशे रुपये तिकीट आहे, जे मला वाटतं सुंदर अनुभव असणार आहे, हा वेगळा अनुभव असणार आहे. आणि शाळेतल्या मुलांसाठी शंभर रुपये, कॉलेजच्या मुलांसाठी दीडशे रुपये असं कन्सेशन सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. मला वाटतं ही सुवर्ण संधी आहे डॉक्टर, आणि ती साधायला पाहिजे. त्यामुळे रविवार संध्याकाळ मी तर बालगंधर्वला जाणार आहे, तुम्ही येणार का मला सांगा. Thank you doctor, क्या बात है.
Thank you, thank you.